Mira Bhayandar, Vasai Virar आणि भिवंडी निजामपूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकांसाठी पालघर जिल्ह्यातील तब्बल दहा हजार आठशे पासष्ट कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली. यामध्ये शासकीय आणि अनुदानित शाळांतील शिक्षकांचा मोठ्या प्रमाणावर समावेश आहे. मात्र रविवारी आयोजित निवडणूक कर्मचाऱ्यांच्या प्रशिक्षणादरम्यान मोठ्या प्रमाणात गोंधळ आणि गैरसोयीचं चित्र समोर आलं. पालघर जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील शिक्षक आणि शासकीय कर्मचाऱ्यांना प्रशिक्षणासाठी वसई आणि भाईंदर येथे बोलावण्यात आले. प्रशिक्षण केंद्रापर्यंत पोहोचण्यासाठी अनेक कर्मचाऱ्यांना प्रथम पश्चिम रेल्वेचे जवळचे स्थानक गाठून त्यानंतर वसई किंवा भाईंदरपर्यंत प्रवास करावा लागला. विरार ते डहाणू रोड दरम्यान उपनगरीय लोकल गाड्यांची संख्या मर्यादित असल्याने ये जा करताना लोकलमध्ये प्रचंड गर्दी झाली. नेहमी रेल्वे प्रवासाची सवय नसलेल्या अनेक शिक्षकांना चेंगराचेंगरीचा मोठा त्रास सहन करावा लागला. प्रशिक्षण केंद्रावर पोहोचल्यानंतरही कर्मचाऱ्यांच्या अडचणी कमी झाल्या नाहीत. नोंदणीसाठी पुरेशी व्यवस्था नसल्याने मोठ्या रांगा लागल्या. काही ठिकाणी नोंदणी कर्मचाऱ्यांकडून उद्धट वर्तन झाल्याच्या तक्रारी देखील समोर आल्या आहेत. मीरा भाईंदर येथील काही निवडणूक कर्मचाऱ्यांना वसईतील प्रशिक्षण केंद्रात बोलावण्यात आल्याने मानसिक तणाव वाढल्याचंही सांगण्यात येत आहे. प्रशिक्षणादरम्यान कर्मचाऱ्यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांना समाधानकारक उत्तरे मिळाली नाहीत, तसेच कारवाईची धमकी दिल्याचे आरोप ग्रामीण भागातील शिक्षक आणि शासकीय कर्मचाऱ्यांकडून करण्यात येत आहे. दरम्यान महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर निवडणूक व्यवस्थापनाला वेग आला असून विविध तालुक्यातील कर्मचारी वृंदांची सविस्तर माहिती मीरा भाईंदर, वसई विरार आणि भिवंडी महानगरपालिका प्रशासनाकडे सादर करण्यात आली. तालुका निहाय कर्मचाऱ्यांचे वाटप करण्यात आले असले तरी पुढील टप्प्यात निवडणूक कर्मचाऱ्यांच्या सोयी सुविधांकडे अधिक गांभीर्याने लक्ष देण्याची गरज व्यक्त होते. या संपूर्ण प्रकरणात महापालिकेतील वरिष्ठ अधिकारी आणि जिल्हाधिकारी यांनी पुढील प्रशिक्षक व निवडणूक प्रक्रियेदरम्यान आवश्यक दक्षता घ्यावी. तसेच कर्मचाऱ्यांच्या प्रवास, नोंदणी आणि प्रशिक्षण व्यवस्थेचा मानवी दृष्टिकोनातून विचार करावा, अशी अपेक्षा शिक्षक आणि शासकीय कर्मचाऱ्यांकडून व्यक्त केली जाते. The police news bureau, Mira Bhayandar.